नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. अ प्रभागात आरसीसी अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट. आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे आदेश धाब्यावर. शहाड, अटाळी, आंबिवली, वडवली, मोहने, गाळेगाव परिसरात कामे सुरूच. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील बेकायदा बांधकामांचा प्रश्न नेहमीच चर्चेत राहत आलेला आहे. आताही अ प्रभागातील शहाड, अटाळी, आंबिवली, वडवली, मोहने, गाळेगाव परिसरात मोठ्या प्रमाणात आरसीसीची बांधकामे सुरूच असल्याचे दिसून येत असून याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशालाही इथे फाट्यावर मारण्याचा प्रकार घडत आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, केडीएमसी हद्दीतील अनधिकृत बांधकाम प्रकरणी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांना उच्च न्यायालयात अनधिकृत बांधकामे होऊ देणार नाही असे लेखी लिहून देण्याची नामुष्की संबंधित अनधिकृत बांधकामे सुरू असलेल्या वॉर्डातील सहाय्यक आयुक्तांच्या कामचुकारपणामुळे आली होती. असे असतानाही आजही काही अधिकारी वर्ग अनधिकृत बांधकामधारकांना पाठीशी घालून अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालण्याचा प्रकार करीतच आहे. अप्रभागातील आंबिवली, अटाली, वडवली, मोहना गेट, यादवनगर, आंबिवली रेल्वे फाटक परिसर, शहाड फाटक, गाळेगाव, फुलेनगर, शहाडगाव, विमल पार्क बिल्डिंगच्या बाजूला, आंबिवली स्टेशन, इराणी वस्ती येथे 2 ठिकाणी तर मोहने आंबेडकर चौक येथे 4 मजली जाधव नावाच्या व्यक्तीने बांधकाम केले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात अप्रभागात आरसीसी इमारतीचे बांधकामे सुरू असताना अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त दिनेश रोकडे हे केवळ चाळींच्या बांधकामांकडे आपला मोर्चा वळवून आरसीसी बांधकामांकडे दुर्लक्ष का करीत आहे? यात मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचे नागरिकांतून बोलले जात आहे. मात्र यामुळे केडीएमसीचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड या नक्कीच गोत्यात येतील, यात तीळमात्र शंका नाही. याबाबत केडीएमसीचे अनधिकृत बांधकाम विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता अशा प्रकारचे अनधिकृत आरसीसी बांधकामे सुरू असल्यास मला फोटो व्हिडिओ पाठवावेत, मी त्वरित कारवाई करण्यास सांगतो. मात्र सहाय्यक आयुक्तांच्याच निष्काळजी किंवा अन्य संगनमताने कामे सुरू असल्यास अशा अधिकाऱ्यांवर कारवाईचा प्रस्ताव पाठवू असे TITWALA NEWSच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. अप्रभागात कलेक्टर म्हणून येण्यासाठी एक माजी लिपिकाची जोरदार फिल्डिंग.
अ प्रभागातील बल्याणी विभागात कर लिपिक म्हणून कर्तव्य बजावून गेलेल्या व डोंबिवली येथे सध्या ह प्रभागात कार्यरत असलेल्या व सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांच्याबरोबर कर्तव्य बजावणारे अ प्रभागात कलेक्टर म्हणून येण्यासाठी इच्छुक असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांच्या येण्याने अ प्रभागात आपल्या खास कलेक्टरमार्फत अनधिकृत बांधकामधारकांकडून जोरात वसुली सुरू होईल अशी चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये रंगलेली आहे. डॉक्टर इंदुराणी जाखड यांची बदलीची चर्चा. दरम्यान केडीएमसीच्या कर्तव्यदक्ष आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड या स्वतःहून गणपतीनंतर आपली बदली करूनच घेतील, यासाठी अनेक अधिकाऱ्यांनी देव पाण्यात ठेवलेले असल्याचे समजते. आयुक्त अतिशय कडक स्वभावाच्या व कर्तव्यनिष्ठुर असल्याने अनेक अधिकाऱ्यांना आपल्या मनासारखे कामे करता येत नाही. त्यामुळे पद आहे पण पैसा नाही अशी अवस्था झाली आहे. तर कुठे काही गडबड केल्यावर डायरेक्ट निलंबनाची कारवाईची कार्यवाही होत असल्याने अनेकांची गोची झालेली आहे. याबाबत डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता त्यांनी असे काहीही निश्चित केलेले नसल्याचे सांगितले.
सोशल मीडियावर जाहिराती करून अनधिकृत बांधकामं करणारा संदर्भात आम्ही वॉर्ड ऑफिसरला पंचनामा करून त्यांच्यावरती कार्यवाही करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच यापुढे कुठलेही अनधिकृत बांधकामं होणार नाही याची दक्षता घेण्यासंदर्भातही त्यांना तसे निर्देश दिलेले आहेत आणि यापुढे आम्ही तशी दक्षता घेऊयात.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.